शाळा कॉलेज सोडून शहराबाहेर निर्जन स्थळी प्रेमचाळे करणाऱ्या प्रेमी युगुलांवर अमळनेर पोलिसांच्या दामिनी पथकाने धडक कारवाई केली. मुलांच्या पालकांना बोलावून त्यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून अल्पवयीन मुली तसेच तरुणी पळून जाण्याचे प्रमाण वाढले होते. शाळा महाविद्यालयाचे अल्पवयीन मुले मुली अंबरशी टेकडी, गलवाडे रस्ता, साने गुरुजी स्मारक, डुबकी मारुती, शहराबाहेरील मंदिरे, शिवाजी बगीचा आदी ठिकाणी तसेच काही निर्जन स्थळी शाळा महाविद्यालय सोडून प्रेमचाळे करत असल्याची ओरड होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी याबाबतची गांभीर्याने दखल घेत दामिनी पथकाला सक्रिय केले. पोलीस निरीक्षक निकम यांनी मोनिका पाटील, नम्रता जरे, श्यामल पारधी, मिलिंद सोनार, गजेंद्र पाटील यांना प्रेमी युगुलांवर कडक कारवाईचे आदेश दिल्यानंतर पथकाने 6 डिसेंबर रोजी दुपारी अंबरशी टेकडीवर झुडपात प्रेमचाळे करणाऱ्या 3 जोडप्यांवर कडक कारवाई केली. गलवाडे येथील 2 मुली व धुळे येथील रहिवासी असलेली मात्र अमळनेरात आपल्या नातेवाईकांकडे शिकणारी एक मुलगी आणि दोंडाईचा येथील 2 तरुण तसेच गडखांब येथील एका तरुणाला पोलिसांनी रंगेहात पकडले. हे तिन्ही युगुल आपले शाळा महाविद्यालय सोडून या ठिकाणी आल्याचे समजताच दामिनी पथकाने 6ही जणांना पोलीस स्टेशनला आणले. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी त्यांची सखोल चौकशी करून सर्वांच्या पालकांना बोलावून मुला-मुलींना समज देऊन त्यांच्या ताब्यात दिले. पोलिसांच्या कारवाईनंतर पालकांनी समाधान व्यक्त केले. पोलीस निरीक्षक व त्यांच्या दामिनी पथकावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दरम्यान शहरात अथवा शहराबाहेर कोणताही गैरप्रकार होत असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. तसेच पालकांनी आपली मुले शाळा महाविद्यालयात किती वेळ जातात, कुठे जातात याची सातत्याने चौकशी करावी असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे. दरम्यान शहरात अथवा शहराबाहेर कोणताही गैरप्रकार होत असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. तसेच पालकांनी आपली मुले शाळा महाविद्यालयात किती वेळ जातात, कुठे जातात याची सातत्याने चौकशी करावी असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे. अमळनेरसह सर्वत्र मुली विद्यार्थिनींचे छेडखानी प्रकार वाढले असून दुसरा कोणताही अनुचित प्रकार होण्याआधी मोकाट टवाळखोरांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी शनिवार 6 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता धुळे रोडवरील साने गुरुजी विद्यालयाच्या प्रांगणातून महामोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चात मोठ्या संख्येने विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. मोर्चा श्री मंगळग्रह मंदिर संस्थानचे प्रमुख दिगंबर महाले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. प्रांत कार्यालयाबाहेर विद्यार्थिनींनी निवेदन दिले. यावेळी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले.
अमळनेर येथील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मैदानावर नेऊन आनंददायी व सोप्या पद्धतीने गणित समजावून देण्याचा प्रयत्न गणिताचे शिक्षक DA Dhangar यांनी केला आहे. सूर्याच्या प्रकाशाने इमारतीच्या सरकणाऱ्या सावलीच्या सहाय्याने वर्तुळासंबंधी संकल्पना कृतीयुक्त अध्यापनाने धनगर यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितल्या. विद्यार्थ्यांना एका खांबाच्या सभोवती वर्तुळाकार बसवण्यात आले. वर्तुळाच्या ज्या भागावर विद्यार्थी बसले त्याला परिघ म्हणतात. त्याचवेळी त्या भागात इमारतीची सावली आली. वर्तुळाकार भागातील इमारतीची सावली म्हणजे जीवा असते हे मुलांना निरीक्षणातून लक्षात आले. सावली हळूहळू पुढे सरकू लागली. ती नेमकी मध्यभागी असलेल्या म्हणजे केंद्रावर असलेल्या खांबाजवळ आली तेव्हा जीवा वर्तुळाच्या केंद्रातून जाते, त्याला व्यास म्हणतात. तर व्यास ही वर्तुळातील सर्वात मोठी जीवा असते असे समजावून दिले. याच पद्धतीने दोर वापरून व प्रत्यक्ष मुलांना उभे करून त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, परिघ, स्पर्शिका, छेदिका, वर्तुळाचा अंतर्भाग, वर्तुळाचा बाह्य भाग, केंद्रीय कोन, लघुवर्तुळ कंस व विशाल वर्तुळ कंस इत्यादी संकल्पना दृश्य स्वरूपात समजावून देण्यात आल्या. निसर्गात होणाऱ्या बदलाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना गणित समजून दिल्याने शाळेने व पालकांनी गणित शिक्षक धनगर यांचे कौतुक केले. अमळनेर रोटरी क्लबतर्फे 8 डिसेंबर रोजी प्रताप कॉलेज येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदानासाठी पुढे येण्याचे आवाहन रोटरीचे अध्यक्ष व सदस्यांनी केले आहे. अमळनेर शहरातील धनदाई महाविद्यालयाच्या रेड रिबन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एड्स जनजागृती उपक्रम घेण्यात आला. यावेळी अमळनेर ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक अश्वमेघ पाटील, दीपक शेलार, जयेश मोरे, देवेंद्र मोरे, प्राध्यापक डॉक्टर माणिक बागले, डॉक्टर जितेंद्र माळी, प्राचार्य डॉक्टर HM Patil आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपस्थित वक्त्यांनी विद्यार्थ्यांना एड्स जनजागृतीबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापिका मीनाक्षी इंगोले, प्राध्यापक रवींद्र चौधरी, डॉक्टर भगवान भालेराव यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. अमळनेर तालुक्यातील कुऱ्हे खुर्द येथे दत्तजयंती दिनानिमित्त सरला फाउंडेशनतर्फे मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटप शिबिर घेण्यात आले. 402 जणांनी शिबिराचा लाभ घेतला तर 150 जणांना मोफत चष्मा वाटप करण्यात आले. आनंदसिंह ठोके, सुभाष सूर्यवंशी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले.